व्यावसायिक विकासासाठी कंपन्यांच्या जपानी सर्वेक्षणाच्या अहवालात भारत सलग दुसऱ्यांदा अव्वल स्थानी राहिला आहे. तर चीनची दुसऱ्या क्रमांकावरून घसरण होत तिसऱ्या स्थानावर आला आहे. तर चौथ्या स्थानावर असलेला व्हिएतनाम दुसऱ्या स्थानावर आहे. पुढील 3 वर्षांसाठी संपूर्ण जग भारताकडे आशादायक असल्याचं असं या अहवालात म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय सहकार्यासंदर्भातल्या जपानी बँकेनं सर्वेक्षणातल्या परिणामांची माहिती दिली. या सर्वेक्षणासाठी ऑटोमोबाईल, रासायनिक तसंच तंत्रज्ञान क्षेत्रातल्या 534 निर्मात्यांच्या प्रतिक्रिया घेण्यात आल्या. स्थानिक बाजारातल्या विकासाच्या बळावर भारतानं 38.6 टक्क्यांनी अव्वल स्थान गाठलं. भारताच्या मजबूत कामगिरीमुळे चीनच्या गुंतवणुकीत घट झाल्याचा उल्लेख या अहवालात केला आहे. दक्षिण आशियाई देशातल्या लोकसंख्येत वाढ तसंच किमान विकास कामातल्या सुधारणा यावरही अहवालात प्रकाश टाकण्यात आला. केवळ 28.4% कंपन्यांनी चीनच्या कंपन्यांना आशादायक रेटिंग दिलं. ही आत्तापर्यंतची चीनची सर्वात कमी रेटिंग ठरली. अमेरिकेसोबतची चीनची तणावाची परिस्थिती, आर्थिक मंदी आणि हेरगिरी विरोधातील कायद्यांमुळे हा फरक दिसून आल्याचं अहवालात नमूद करण्यात आलं. तर व्हिएतनाम 30.1 टक्क्यांनी चौथ्या स्थानावरून दुसऱ्या स्थानावर आलं आहे. व्हिएतनामच्या स्वस्त तसंच कुशल कामाची प्रशंसा या अहवालात केली आहे.